ओबीसीच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी सहा दिवसापासून ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे हे सहा दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. या आमरण उपोषणाची शासनाने या क्षणापर्यंत कसली दखल घेतली नाही. त्यामुळं ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड चीड आणि खदखद आहे की शासन आम्हाला वेगळ्या पद्धतीची भूमिकेमध्ये वागणूक देत आहे. दुसरीकडे जे आंदोलन होत आहे, दुसऱ्या दिवशी सरकार त्यांची समिती पाठवू देत आधा मंत्र्याची. सहा दिवस झाले इथं ओबीसीच्या न्याय हक्काच्या आरक्षणाचं जे आंदोलन चालू आहे, तर त्याच्यामुळं आज रस्त्यावर लोक आले, कोणी भेटायला येत नाही. सरकार आमची दखल घेत नाही ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या मागणीची. म्हणून हा रोष व्यक्त करण्यासाठी जनसमुदाय आज रस्त्यावर आहे वडीगोद्रीला.
काय मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या एकच आहे की ओबीसीला जे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, संविधानिक आरक्षण आम्हाला मिळत आहे, या आरक्षणातून मराठा समाजाला या ओबीसीतून आरक्षण देऊ नये, एवढीच आमची मागणी.
सरकारला बघायला टाइम नाही. हे सरकार अरे त्या जरांगे हागलं काय, मुतलं काय, मंत्री मुद्रा झालं तिथं आणि आपल्या ओबीसी करता जातीवाद करायला मुख्यमंत्री. म्हणून त्याचा त्याचा निषेध करणार आहे आम्ही.